गाजरची पुंगी दिली आहे की काय, पण ही सरकारची कसोटी राहणार आहे की ही गाजरची पुंगी होऊ नये. की आता आपण पाहतोय की महाराष्ट्राची दरडोई उत्पन्नामध्ये पण देखील आता आपण 6व्या क्रमांकावरती गेलोय. इतर राज्य देखील पुढे आपण या निमित्ताने गेलेले आहेत की चुनावी जुमले शुरू हुए, चुनावी जुमले शुरू हुए, नेताजी घोषणा करने शुरू हुए, कुछ पैसों से कुछ बातों से, कुछ पैसों से कुछ बातों से और नए नए हथकंडे अपना रहे हैं, किसी को बुआ, किसी को मौसा तो किसी को बहन बना रहे हैं. नरेटिव्ह, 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 हे नरेटिव्ह न राहता तुमची करेक्ट नरेटिव्ह आली असती. या अर्थसंकल्पाच्या बद्दल बघण्याचा वेगवेगळ्या लोकांचा वेगवेगळा दृष्टिकोन असू शकतो आणि विरोधक म्हणून घेऊन आम्ही पण सांगताना सांगतो की आता हा गाजरची पुंगी दिली आहे की काय, पण ही सरकारची कसोटी राहणार आहे की ही गाजरची पुंगी होऊ नये आणि त्यातून काहीतरी चांगल्या रीतीने जे तुम्ही दिलेलं जे आश्वासित केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम व्हावं, ही माफक अपेक्षा देखील सुरुवातीला मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि त्याला मूलभूत कारणच असं आहे की आता आपण पाहतोय की महाराष्ट्राची दरडोई उत्पन्नामध्ये पण देखील आता आपण 6व्या क्रमांकावरती गेलोय. इतर राज्य देखील पुढे आपण या निमित्ताने गेलेले आहेत आणि राज्यावर एकूण 7,11,278 कोटी रुपयाचा कर्जाचा बोजा वाढलेला आहे. म्हणजे एका नागरिकाच्या डोक्यावरती किमान 62,000 रुपयाचं कर्ज घेऊन आपण जातोय. आणि म्हणून निवडणुका आलेल्या आहेत. मी सुरुवात करत असताना एवढंच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करीन की जसं एका कवीने सांगितलंय की चुनावी जुमले शुरू हुए, चुनावी जुमले शुरू हुए, नेताजी घोषणा करने शुरू हुए, कुछ पैसों से कुछ बातों से, कुछ पैसों से कुछ बातों से और नए नए हथकंडे अपना रहे हैं, किसी को बुआ, किसी को मौसा तो किसी को बहन बना रहे हैं. आणि म्हणून माझी माफक अपेक्षा आहे की हा अर्थसंकल्प देखील त्या दृष्टिकोनातून होता कामा नाही की निव्वळ फक्त निवडणुका आल्या आणि निवडणुकीच्या नंतर आपण या सर्व गोष्टीला कुठेतरी विराम घेतोय. आणि एक गोष्ट नक्की आहे की हे सर्व तुम्ही घोषणाचा पाऊस देत असताना जसं गेल्या बजेटमध्ये पण देखील सभापती महोदय अनेक तरतुदी करण्यात आली, परंतु ते तरतुदीमध्ये कृतीतून ज्यावेळी आपण बघितलं असेल त्या विभागाला किती न्याय मिळाला आणि त्या विभागाच्या माध्यमातून देखील सर्वसामान्य जनतेला कितपर्यंत लाभ मिळाला हा देखील एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. आणि मग जर शेतकऱ्यांच्या बाबतीतच जर बोलायचं जर झालं असेल तर अनेक ज्या घोषणा झाल्या, मग मार्च ते मे 2023 मध्ये अवकाळी पावसाच्या वरती 551 कोटी 30 लाख रुपयाची नुकसान भरपाईची घोषणा झाली, ती मिळाली का? जून ऑक्टोबर 2023 मध्ये अतिवृष्टी आणि पूरसाठी 1266 कोटी रुपयाची घोषणा झाली, ते मिळाली का? आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अवकाळी पाऊसमध्ये पण देखील तब्बल 2000 कोटीपेक्षा जास्त देखील घोषणा झाल्या, देण्याची घोषणा झाली, पण अद्याप देखील त्या शेतकऱ्यांना काहीच मिळाले नाही. ही वस्तुस्थिती नकारता येणार नाही. आणि एवढंच नाही तर मार्च एप्रिलमध्ये वादळी वारे आणि गारपीट यासाठी 300हून देखील जास्त कोटी रुपयाची घोषणा झाली.
आणि म्हणून ज्यावेळी आपण या सर्व बजेटमध्ये आपण तरतूद करत असताना जे अगोदर तुम्ही जे घोषणा केल्या ते लोकांपर्यंत पोचलं नाही, आणि जर पोचलं असतं आणि जर तुम्ही एवढंच चांगल्या रीतीने जर काम केलं असतं तर कदाचित लोकसभेचे निर्णय किंवा लोकसभेचे ज्या काही निवडणुकीचे निकाल आहेत हेही आपल्यासमोर वेगळे दिसले नसते. आणि मग ज्याचा उल्लेख काही सदस्य करतायत नरेटिव्ह नरेटिव्ह नरेटिव्ह, हे नरेटिव्ह न राहता तुमची करेक्ट नरेटिव्ह आली असती आणि तुम्ही चांगलं काम केलंय, लोकांना दिलेलं आहे आणि ते लोकांपर्यंत पोचलेलं आहे, ही गोष्ट देखील वस्तुस्थितीला धरून राहिली असती. असो, असं असताना पण देखील ज्यावेळी एवढ्या घोषणाचा पाऊस होतो किंवा आपण घोषणेची भूमिका घेता आणि अनेक नवीन नवीन योजना आणत असताना देखील आजही ते शेतकऱ्यांपर्यंत पोचलेला नाहीये. आणि म्हणून आजही तुम्ही बघता की शेतकरी हे आत्महत्या करतायत. एका दिवसाला महाराष्ट्रामध्ये 7 शेतकरी आत्महत्या करतायत. ही जर परिस्थिती जर या राज्यामध्ये होत असेल तर आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारे दिलासा देणार आहात, या बजेटच्या माध्यमातून काय आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत, हा मूलभूत प्रश्न पण देखील होतोय. खरं तर तुम्ही कर्जमुक्तीची घोषणा केली असती तर कदाचित त्याचाही स्वागत आम्हाला करता आला असता, पण ती तुम्ही कुठे करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. जे अगोदर मी उल्लेख केल्याप्रमाणे जशा प्रकारे आपण शेतकऱ्यांनी जी आपण आश्वासन दिलं त्याची तरतूद करून देखील पण गेल्या बजेटमध्ये तर या बजेटपर्यंत देखील ते पैसे अद्याप मिळालेले नाहीये. अशी वस्तुस्थिती होत असताना पण देखील आपण हा घोषणा केला होता की भविष्य काळामध्ये आपण ज्या सिंचनासाठी असेल किंवा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रात दुष्काळमुक्त करू, पण निव्वळ फक्त या मे महिन्यामध्येच तुम्ही जर आकडेवारीने जर पाहिलं असेल की लाखो आणि कोटी रुपयाचे टँकर्स हे देखील शेतकऱ्यांना आपल्याला पुरवठायला आलेले आहेत. सभापती महोदय, या अगोदर कुठचाही शासन असला तरी देखील शेतकरी हा डोळ्यासमोर ठेवून अनेक योजना आपण त्यांच्यासाठी आणण्याची भूमिका ही नेहमीच घेतोय. परंतु गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जर आपण बघितलं असेल की राज्य सरकारचा फोकस एका बाजूला शेतकरीला न ठेवता वाढणारा नागरीकरण आणि शहरीकरण आणि त्यातून जे लागणारा इन्फ्रास्ट्रक्चर आणि वेगवेगळ्या घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळतं. आणि ते जे असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आपण घोषणाच्या माध्यमातून असेल ते आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण पंढरीच्या वारीला जाणाऱ्यांना आपण न्याय देण्याच्या भूमिका करतायत, एका बाजूला त्यांना आपण अनुदान देण्याची भूमिका करतायत कुठच्याही प्रकारे मागणी न करता, आणि अनेक असलेल्या वारकऱ्यांनी पण सांगितलं की आम्हाला सरकारचा पैसा नको, पण त्याच पंढरीच्या असलेल्या इंद्रायणी नदीला महानगरपालिकेच्या तिकडच्या असलेल्या 300 कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च करून पण देखील इंद्रायणी नदी स्वच्छ तुम्हाला करता आली नाही. आणि गेल्या वर्षभरापासून तो टेंडर आपण मंजूर करून पण आजही अवस्था आणि दुरवस्था आहेत आणि लोक त्याच्यावरती आंदोलन करण्याची भूमिका ही आपल्याला पाहायला मिळते.
आपण आता लाडकी बहिणीची बहीण ही योजना आणण्याचं काम केलं. काल परवा मी आदित्यजी आम्ही आझाद मैदानला एका शिष्टमंडळाला भेटायला गेलो. तिकडे अंगणवाडीची लोक आहेत, सेविका आहेत, परिचारक आहेत, ते साधक मापक अपेक्षा करतायत की किमान वेतनप्रमाणे तरी देखील आम्हाला आमच्या कायद्यानुसार जे आम्ही 12 तास काम करतो आम्हाला काम द्या किंवा आपला असलेला वेतन दर द्या. 3000 रुपयाच्या मानधनावरती देखील आज सभापती महोदय एका बाजूला त्या एका बाजूला दुसऱ्या बहिणीला वंचित ठेवायचं आणि मग घोषणा करायची आणि त्यातून लाडकी बहिणीचा आवाक आणून घेऊन फार काहीतरी आम्ही मोठं चांगल्या रीतीने करतोय अशी परिस्थिती आहे. सभापती महोदय, आजही या बाबतीतला असताना ज्यावेळी एक घटक आहे जो कामगार आहेत, किमान वेतन त्या कामगारांचा बोर्ड जो आहे तो गेल्या 1 वर्ष 2 वर्षापासून ते बोर्ड स्थापन केलं नाही आणि बाकीच्या राज्यांनी ते बोर्ड स्थापन करून घेऊन देखील त्याचा किमान वेतन ठरवलेलं आहे, पण अद्यापि आपल्या राज्यांनी किमान वेतनचा बोर्ड न ठरवल्यामुळे हजारो लाखो कामगारांना किमान वेतनचा फायदा मिळत नाही. इतर राज्याच्या लोकांना त्याचा फायदा मिळतोय पण आपल्याकडे मिळत नाही. आपण मुलींना मोफत शिक्षणाची घोषणा केली. आज शिक्षण खात्यामध्ये जिल्हा परिषदच्या काय शाळेची अवस्था हे मी सांगायची गरज नाही आहे. अनेक भागांमध्ये तुम्ही पाहता का स्लॅबमधून पावसाचा असल्यानंतर स्लॅबमधून पाणी विद्यार्थ्यांच्या अंगावर पडतोय, म्हणजे छत्र्या घेऊन विद्यार्थ्यांना बसावं लागतोय की काय. खिडक्या आहेत तर त्याला दरवाजे नाही, खिडक्या आहेत तर त्याला कडी नाही, तर शाळा आहे तर त्याला दरवाजे नाही. अशी अवस्था असताना एका बाजूला आपण घोषणा महिलांच्या बाबतीत करता, पण मुलींच्या शिक्षण मोफतच्या बाबतीत आपण करता, पण दुसऱ्या बाजूला ज्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहे, आंबेगावमध्ये तर शाळेमध्ये आज आपण पाहिलं असेल आल्या आल्या म्हणून घेऊन जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावरती देखील तिकडे तक्रार आणण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे. सभापती महोदय, अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता आपण मोफत 3 घरगुती गॅस देणार आहोत, पण अनेक ज्या या अगोदरच्या ज्या योजना होत्या त्या योजना हळूहळू बंद करण्याचं काम केलं जातोय. दुर्दैवाने म्हणावं लागेल की दुसरा शासन होता म्हणून चांगल्या ज्या योजना होत्या त्या जर कमी करण्याची भूमिका आपण जर घेणार असाल तर हे मला वाटते योग्य होणार नाही. शिवभोजन थाली पण देखील ती योजना हळूहळू करून बंद करण्याचा डाव देखील या निमित्ताने होतोय. आपला दवाखान्याच्या माध्यमातून आपण काही सुधारणा करण्याची भूमिका आपण घेणार असं म्हणून तुम्ही उल्लेख तुमच्या बजेटमध्ये केलेले आहेत, परंतु आजही अशी अवस्था आहे की केम असेल किंबहुना नायर हॉस्पिटल असेल, ICU मध्ये पण देखील एमर्जन्सी वॉर्डमध्ये पेशंटला स्ट्रेचरवर बसावं स्ट्रेचर नाही आहे म्हणून घेऊन स्ट्रेचरवरती जाऊन बसावं लागतो, बेड नसल्यामुळे पण देखील अशी अवस्था आज दुर्दैवाने झालेली आहे.